हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता मी तुम्हाला माझं रोजचं रुटीन थोडंसं शेअर करणार आहे. तसं तर हे daily rutine नाही आहे, दररोज थोडं चेंज होत राहतं गावाकडचं रुटीन. पण उठल्यानंतर मग इथं परी आणि विही मी इथं आणि मी किचनमध्येच असतो आम्ही, कारण त्यांना खूप स्पेस लागते आणि थोडं जास्त वेळ उशिरा पण झोपतो, तर त्यामुळे आम्ही इकडं किचनमध्येच झोपतो. तर आता झोपून उठले तर आता सगळा बिछाना वगैरे काढून ठेवते. तर आमचा जो बिछाना होता तर तो एक्स्ट्राच आहे, तर त्यामुळे इथं एका पोत्यात लगेच भरून ठेवते तिथंच. त्याच्यानंतर लगेच मग झाडू मारून घेते. जर आंघोळ नसेल झाली तर शक्यतो मी झाडू मारते, नाही तर मग मी मी नाही मारत, वहिनीच मारते. तर आज आता झाडू मारून घेते इथलं पण, इथल्या रूममध्ये पण आणि बाहेरच्या रूममध्ये पण. तर बा किचनमध्ये तर काही जास्त पसारा वगैरे नसतो, पण बाहेरच्या रूममध्ये म्हणजे जिथं चूल वगैरे आहे, बाथरूम वगैरे आहे, तर तिथं खूप पसारा असतो, कारण सगळं सामान खाली वगैरे ठेवलेलं आहे, चूल वगैरे आहे, शेजारी क क भांड्यांचं कपाट वगैरे पण आहे. तर याच रूममध्ये खूप सारा पसारा असते, तर त्यामुळे इथं दिसताना पण समजत असेल. आणि एवढ्या सगळ्यांचे कपडे वगैरे आता आहेत, तर त्यामुळे जरा जास्तच पसारा झाला आहे. तर आता इथं लगेच पटकन झाडू मारून घेते, म्हणजे पटकन मला पण आंघोळ करायची होती. आणि इकडं पाणी जे आहे तर ते लवकरच येते गावाकडे, आठपर्यंत पाणी येते, त्यामुळे मग जेवढ्यांच्या आंघोळा वगैरे झाल्या असतील तर तेवढ्यांचे कपडे वगैरे धुवावे लागतात पटकन. त्यासाठी आता इथं पटकन मी झाडू मारून घेते. झाडू मारून झाल्यानंतर लगेचच पाणी आलं, त्यामुळे मग इथं मी पटकन कपडे धुवायला घेतले. आंघोळ करायचं तर राहूनच गेलं माझं, तर त्यामुळे जेवढ्यांची आंघोळ झालेली मग आता तेवढे इथं प कपडे पटकन धुवून घेते. आणि कधी कधी काय होतं मग जेवढे म्हणजे आता धुतलेले पाणी आल्यानंतर कपडे तेवढेच होतात आणि डबल धुवावेच लागतात, त्यामुळं मग जेवढे आहेत ते तेवढे धुवून टाकायचे. आणि मग नंतर आंघोळीनंतर वगैरे ज्यांचे ज्यांचे बाकी असतील तर त्यांचे कपडे वगैरे धुवा धुवायचे. तर आता टोटल लोकं खूप स खूप सारे झाले, म्हणजे मी मी माझी दोन मुली, मा नंतर घरात घरचे सगळे, तर माझ्या बहिणीची दोन मुलं, तर तेही सुट्ट्याला आल्यात. तर असं खूप सारे लोकं जर झालेत आणि माझ्या मामांचा मुलगा, तर असे खूपच म्हणजे झालेत. आता मोजलेले नाही आहे मी, पण अंदाजे दहा ते बारा माणसं आहेत, तर त्यामुळं एवढ्या सगळ्यांचं जेवण वगैरे स्वयंपाक तर थोडंसं उशीरच लागतो. त्यामुळं सगळं तर मी दाखवत नाही, कारण गडबड पण होते, लहान मुलांना बघत बघत घ्यावं लागतं सगळं.
तर माझी कामं जी असतात तर ती अशी छोटी मोठी कामं असतात. स्वयंपाकात म स्वयंपाकामध्ये मला तर एवढं फास्ट जमत नाही, त्यामुळे वहिनी आणि आईच बघतात. मी तर आता फक्त थोडंफार त्यांना जी लागेल ती मदत करणार करते. आणि आज आहे आमचा पाणीपुरीचा प्लॅन, तर त्यासाठीच थोडीशी तयारी चालली आहे इथं. इथं कोथिंबीर जी होती तर ती निवडून ठेवते. आणि कोथिंबीरची जुडी पण खूप महाग झाली, चाळीस रुपयाला जुडी भेटली. तर गावाकडेही सध्या महागच आहे भाजी वगैरे, कारण आता उन्हाळा चालू आहे, भाज्या वगैरे भेटत नाही आहेत, त्यामुळे सध्या भाज्या खूपच महाग झाल्यात. तर त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं सगळं आणि आता दुपारचा टायमिंग होऊन गेला आहे. तर आता मी संध्याकाळचा म्हणजे चारच्या दरम्यान इथंच ब घेतले पाणीपुरी बनवायला. तर शक्यतो मी दुपारनंतरच बनवते, कारण मग सकाळच्या जेवणात गडबडीत होत नाही बनवायचं मला, तर त्यामुळे संध्याकाळीच बनवते. तर आता इथं मी एक वाटी कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी पुदिना आणि दोन मिरच्या घेतल्यात. तर आता याचं सगळं मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. आणि इकडे चिंच जी होती तर ती शिजत टाकली, चिंच आणि गूळ ह्याच्यामध्ये एकत्र घालून ठेवलं. तर चिंच चांगली दहा पंधरा मिनटं व्यवस्थित छान अशी शिज शिजवायला लागते, पूर्ण अशी गळू द्यावं लागते त्याच्यात, तरच ती म्हणजे चटणी जी आहे आंबट चिं आंबट चटणी तर तिची छान होते. नाहीतर काय होतं म्हणजे पूर्ण त्याच्यातला रस उतरत नाही चिंचेतला, मग ती जास्त शिजली नाही तर तशी कच्ची कच्ची वाटते आणि चटणी पण टेस्ट नाही लागत त्यामुळं. तर आता गूळ थोडासा कमी वाटला म्हणून मी एक्स्ट्रा टाकला थोडा, आणि थोडंसं टेस्ट करून बघायचं, मग वाटलं तर आपल्याला ठीक आहे, नाहीतर मग थोडासा गूळ ॲड क ॲड करायचा मागून. आता तर आता इकडे चिंच शिजते तर तोपर्यंत दुसरीकडे मग मी मगाशी जी सांगितलं पुदिन्याची आणि कोथिंबीरची वगैरे पेस्ट करून घेतली. आणि याच्यात मीठ वगैरे आत्ताच नाही टाकणार आहे, नंतर टाकणार आहे. तर मागच्या वेळी मी बनवली तर डायरेक्ट सगळंच मिश्रण केलेलं, पूर्ण बारीक फा एकदम फाईन अशी पेस्ट केली होती. पण यावेळी थोडंसं जे त्याचा तो गर आहे म्हणू शकतो किंवा थोडंसं जे आहे वरचं जे क काड्या वगैरे असतात किंवा काय, तर ते थोडंसं काढून काढून असं गाळून घेतलं पूर्ण आणि दोन ते तीन वेळा असं मिक्सरला लावून ते चाळून घेतलं पूर्ण असं, आणि त्याच्यातलं फक्त पाणी पाणी काढून घेतलं. तर सेम थोडंसं पाणी घालून मग या वाटणामध्ये दोन ते तीन वेळा असं बारीक करून थोडंसं असं गाळून घेतलं. जेवढं वरचं राहिलेलं होतं तर ते त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करून असं दोन ते तीन वेळ केलं आणि नंतर मग हे सगळं गाळून छान पाणी तयार झालं पाणीपुरीचं. आणि मग आता लगेच चटणी जी आहे तर ती बनवायची होती आंबट गोड, तर ते तीही असंच या प्रकार याच प्रकारे असं गाळून घेतलं वरनं, थोडीशी थंड झाल्यानंतर लगेच वरून अशी गाळून घेतली. आणि आणि थोडीशी भांडी जी होती ते आताच थोडीशी धुतली की मग लगेच कमी पडतात म्हणून, नाहीतर मग एकदम जर सगळं केलं तर खूपच भांडी पडतील म्हणून थोडे थोडे भांडे पण लगेच धुवून टाकत होते. तर पाणीपुरीसाठी स्टफिंग लागणार होतं तर ते आधीच इथं दोन चार बटाटे मी उकडून घेतलेत आणि आता त्याच्यासाठी बारीक कांदा चिरून घेते आणि कांदा आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकणार स्टफिंगमध्ये आणि थोडंसं तिखट आणि मीठ, चाट मसाला वगैरे पण टाकू शकतो पण मी नाही टाकलेला.
आणि कारण थोडंसं जास्त मसाला मसाला वगैरे होतात आणि मुलंच खाणार आहे, तर त्यामुळे मी जास्त नाही टाकले. आणि आत्ता सध्या मोड वगैरे नाही आहेत कशाचे, तर त्यामुळे मोड नाही घातलेले, नाही तर मग मी मोडही घालते एकदम हेल्दी होण्यासाठी पाणीपुरी. स्पेशली मुलांना जेव्हा बनवतो तर तेव्हा अशीच बनवतो, अशीच बनवायची, म्हणजे थोडीशी हेल्दी पण होती. तर आता पूर्ण कांदा एकदम बारीक करून कट करून घेते. आणि यावेळचं पाणी जे होतं तर ते एकदम छान होतं. आणि काय झालं, थोडंसं पाणीपुरी मसाला असेल तर नमक वगैरे किंवा दुसरा कोणताच मसाला ॲड वरून करायची गरज नाही आहे, पण मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं तर त्यामुळे थोडंसं खारट लागत होतं, मग म्हणून थोडंसं पाणी अजून ॲड केलं तर मग व्यवस्थित झाली टेस्ट. आणि एकदम सेम जशी मार्केटमध्ये पाणीपुरी भेटते तर सेम तीच टेस्ट जी होती तर ती आलेली होती. आणि ह्याच्यासोबतच दहीवडे पण करणार होते, मग म्हणून मग दोन्ही चटण्या थोडीशी दहीवड्यासाठी जरी घट्ट असेल चटणी तरी चालते, पण पाणीपुरीचे पण पाणी चालतंच, ते सेमच असते प्रोसेस, फक्त थोडंसं पातळ आणि घट्ट असते. तर ते आता मी दोन्हीसाठी एकत्र बनवून घेते. आता पाणी तर झालं पाणीपुरीचं, थोडंसं टेस्ट करून बघितलं तर छान होतं, आणि जर पाणी लागलं तर थोडंसं वरून पाणी ॲड करायचं फक्त. तर आता हे झालं, आता लगेच चिंच जी आहे तर ती थंड झाली तर ती तीही गाळून घेते, म्हणजे चिंचेची चटणी जी आहे तर तीही रेडी होते. आणि खूप लवकर करायला घेतलेलं मी, कारण लहान मुलं आहेत मग त्यांना बघत बघत तर वेळ लागतो, म्हणूनच मी पा चार ते पाचच्या दरम्यान हे बनवायला घेतलेलं, म्हणजे संध्याकाळ सहा सातपर्यंत तरी होईल म्हणून. तर आता या चिंच गुळाची चटणी पण तयार झाली. आता लगेच झाडू थोडासा मारून घेते किचनमध्ये. पाणीपुरी झाल्यानंतर लगेच मुलांना देऊन टाकली, त्यांच्या तेवढे पेशन्स पण नसतात थांबायला आणि त्यामुळे व्हिडिओ बनवायचं राहूनच गेलं. मग नंतर आता इथं वड्यासाठी मी डाळ ऑलरेडी भिजून बारीक करून घेतली होती उडदाची, आणि आता त्याच्यासाठी वडे डुबवण्यासाठी इथं हिंगाचं पाणी करून घेतलं. अंदाजे एक दीड लिटर पाण्यामध्ये थोडंसं एक एक ते दीड दीड स्पून हिंग टाकून आणि थोडंसं मीठ टाकून पाणी तयार करते ते कोमट. आणि आता हे लगेच पाण्याचा हात घेऊन हे गोळे जे आहे ते वड्याचे म्हणजे वडे बनवून पटपट फ्राय करून लगेच गरम गरम असतानाच त्या पाण्यात सोडून घेणार आहे.
म्हणजे आपले दहीवडे पण तयार होत आहेत. आणि मागच्या वेळी मी जे दहीवडे बनवलेले ना त्याच्यापेक्षा हे एकदम व्यवस्थित छान असं प्रमाण झालं. मागच्या वेळी काय केलेलं, मी वाटण करताना बिलकुल पण पाण्याचा वापर नव्हता केला, त्यामुळे थोडीशी डाळ मला वाटतं मोठी राहिली असेल आणि त्यामुळे थोडीशी खाताना कचकच लागत होते. पण यावेळी मग मी थोडीशी अजून बारीक पेस्ट केली डाळीचीच, तर त्यामुळे एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागत होते आणि खूप छान टेस्ट होती. जर मी विचारलं म्हणजे खाऊन दे देऊन खायला देऊन टेस्ट कशी विचारलं सगळ्यांना, तर सगळ्यांना आवडली आणि छान पण झालेले. तर आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवते. हेच दहीवडेच बनवले, नंतर थोडंसं भात वगैरे खाल्ला, कोणाला भूक लागली असेल त्यांना. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवट ब शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.